मधून Chandraakant Londhe हे इच्छुक आहेत, ते आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण त्यांची चर्चा करणार आहोत. काय सांगाल, तुम्ही इच्छुक आहात असं समाजात माहिती मिळाली आहे.
वंचित बहुजन आघाडी पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या झपाट्याने वाढत आहे, उत्स्फूर्तपणे नागरिकांचा प्रतिसाद आहे. समाजात आज वावरत असताना ज्या काही घडामोडी चाललेल्या आहेत, हे मनुवादी लोकांच्या सरकार पाडण्यासाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेनेच आपल्याला या लोकांना सत्तेतून खाली उतरवता येईल. यासाठी मी हा युवकांचा जनसमुदाय घेऊन आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करत आहे व मी स्वतः युवकांची धुरा हातात घेण्यासाठी, म्हणजे युवकांचं नेतृत्व आज आम्हाला दाखवून द्यायचं आहे की कोणताही महापुरुष, कोणताही नेता, कोणताही आमदार, कोणताही खासदार हा चळवळीतनं जर निर्माण झाला तर तो पुढं जाऊन एका चांगल्या महापुरुषांना रिप्रेझेंट करेल. कोणीही घरून वारसा घेऊन येत नाही. वारसा घेऊन आलेले पुष्कळ नेते पाहिले, पण ते काही दिवसात संपुष्टात जातात. परंतु चळवळीतनं निर्माण झालेला चळवळ ही वयाच्या 18व्या ते 22व्या वर्षी लोक चळवळीत उतरतात. चळवळ म्हणजेच युवकांचं हे स्थान असतं. आज या काही गोष्टीचा विचार करून मी वंचित बहुजन आघाडीमध्ये युवकांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी वंचित बहुजन आघाडी युवक अध्यक्षपद पिंपरी चिंचवड शहर जिल्हा या पदासाठी मी इच्छुक आहे. आणि इच्छुक होण्याचं कारण आहे, वंचित बहुजन आघाडी ही तळागाळात काम करणारी संस्था आहे. आज येथील वंचित बहुजन आघाडीचा मोठ्या प्रमाणात आज विस्तार होत असल्यामुळं भरपूर वेगवेगळ्या पक्षांची, जातीयवादी, मनुवादी लोकांचे काही लोक म्हणजे प्रवेश करतायत की आम्हाला द्या. मला एकच सांगायचं आहे, वंचित बहुजन आघाडीचे जे महाराष्ट्र कार्यकारिणी आलेली आहे त्यांना माझं सांगणं आहे, साहेब विचार करा, होत करू मागासवर्गीय लोकांना जर घरोघरी जाऊन जर वंचित बहुजन आघाडीचा प्रचार होत असेल, ही लोक नाही करणार. यांना गाडी माडी आणि बाकी तर गोष्टी तुम्हाला माहितीच आहेत युवकांना काय पाहिजे. हा जो कोणी युवक येईल तो काही झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन किंवा घरोघरी जाऊन कोणताही वंचितचा प्रसार करणार नाही. म्हणूनच मी स्वतः वंचितची धुरा माझ्या खांद्यावर घेण्यासाठी आलेलो आहे. तर मला आशा आहे वंचित बहुजन आघाडीमध्ये मला स्थान मिळेल आणि लवकरच मला त्या पदावर विराजमान होण्याची संधी मिळेल. मी माझ्या वंचित बहुजन आघाडी व माझे जे काही संघटन आहे हे संघटन घेऊन मी आज या सर्व युवकांना घेऊन पिंपरी चिंचवडमध्ये एक नवीन उत्स्फूर्तपणे चळवळ हाती घेणार आहे. त्या चळवळीला मला तुमच्या सर्वांनी शुभेच्छा द्याव्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व लवकरच या चळवळीची सुरुवात मी करणार आहे.